चाल ना पटकन.
ऊन कसं झालंय, चल ना पटकन.
तर मित्रांनो, हे बघा, माऊलीसाठी आम्ही काय आणले पा. प्ले सेट एवढा मोठा बॉक्स आहे. मुंबईला गेलो होतो, माऊली म्हणत होता की काहीतरी घेऊन या मला खेळायला, तर त्याच्यासाठी हा प्ले सेट आणलाय. तू इथेच थांब ना, या गाडीच्या इथं लपून राही ना तू.
का बरं?
माऊली पाहू आता काय करतोय. माऊली, माऊली.
काय हो? काय?
अरे, सानू कधी आली?
आताच मागाशी आले.
काय पाहत होते मोबाईल मध्ये?
काय नाही, किचन सेट पाहिजे होतं मला.
हा?
किचन सेट पाहिजे होतं, म्हणजे किचन सेट घ्यायचं होतं, मी याच्यावर पाहत होतो.
Kitchen set?
हा.
आता तुम्हाला सांगितलं होतं ना फोनवर, मला मुंबईवरून काहीतरी घेऊन या.
हा.
मी काहीच आणलं नाही तुझ्यासाठी.
काय? मम्मी कुठे आहे?
मुंबईलाच राहिली ती.
खोटं नका बोलू.
हा ना, मी एकटाच आलोय, माझ्या संग कोणीच नाही.
थांबा हा, आता आणून शोध.
पाय नाही, कोणीच नाही बाहेर, पाहून घे.
बाबा, तुम्ही आणलंच नाही आलं काय?
दिसतंय कोणी आहे का? दिसतंय का?
कुठे आहे? इथं कुठे? इथं कुठे?
अरे नाही आहे मम्मी, मम्मी नाही आली, मम्मी नाही आली.
काय?
काय कोण आहे तिथं? कुत्रं होतं ते, कुत्रं, काळं कुत्रं होतं ते.
अरे कुठे? पप्पा नाही.
हा, कुठे? <laughs> लपून राहायचं ना त्या बाजूला.
आता पाहिलं मला.
माऊली, तुझ्यासाठी काय आणलं पाहिलं ना बॉक्स मध्ये? प्ले सेट. हा, चला आपण आता हे खोलू, बघू आता.
एवढं मोठं, बापरे.
आता खोल बरं.
चल बरं.
मी खोलीन.
हा, खोल.
ट्रेन मध्ये आलो ना लोकल, आदळ आपड झाली तर बॉक्स.
अरे हळू हळू हळू.
हळूहळू माऊली.
माऊली, फेकू नको.
पप्पा.
डॉल. अजून काय निघतं पाहू दे माझ्याकडं. हे काय आहे? अरे खूप, हा, हे काय घर आहे? ये बाय.
हे काय बापरे, लय जड आहे.
खिडक्या खिडक्या आहे त्याच्या, या बाय.
Sticker sticker.
बघू. अरे बाप रे बाप, खूप काही आहे रे त्याच्यामध्ये.
अरे बाप रे बाप. आ, उ, उ, हे काय?
हे घर बनवण्यासाठी बहुतेक.
हे काय? हे काय? हे का पोस्टर दिले? ही बैलगाडी का काय? हे बैल आहे याच्यात. याच्यात बैल आहे.
घोडा आहे, घोडा आहे, घोडा आहे तो.
घोडा? हे काय?
हॉर्स.
अजून काय राहिलं बा बरं?
काय काय हा बॉक्स आहे. हे याचे दोन बॉक्स आहे.
बॉक्स मध्ये काय?
है ना?
माऊली, हा खालचा बॉक्स लावून
उई.
बॉक्स बघितलं.
हळूच ठेव, हळूच ठेव.
कातर घेऊ का?
हा, कातर कुठे ठेवली?
कातर.
याला कापायचं का?
हा, काढ.
थांबा, थांबा, थांबा.
हं, काढ.
इकडून आर्याची कटिंग करतो.
काय हो बाबू, काय सगळं होत खाली.
काय?
होत.
हळू का?
काय माहिती काही घर बनवायचं.
किती प्लेट आल्या पाहिल्या का? बाप रे बाप.
पप्पा, आपल्या घर बनायला ती ही जोडायला लागत पहिले.
हा?
जोडायला.
याला ना भाजीला आंघोळ करायला बघ.
अरे, आंघोळ करण्यासाठी बाटटब हा.
उई, हे असं पत्रा पत्रा.
हे घर बनवण्यासाठी आहे.
पत्रा.
हे त्याच्या सगळ्या विंडो हे बा.
पप्पा, बनवू का?
हा महल होईल आता याचा.
बनवू का पप्पा? आता हे घर कसं काय बनायचं?
अरे हा ना, एवढ्या वस्तू आता आपल्या समोर आहे, त्याचं घर कसं बनवायचं मलाच समजा ना.
घर आहे ना, तसं बनवायचं.
त्या बॉक्सवर दिलेलं आहे बघा.
एवढं मोठं घर.
हा, एवढं मोठं घर आहे.
हे पाहा ना, हे दगडायचं इथं लागायचं असं. एवढं. अजून घ्यायचं.
चला, आता आपण आहे ना घर बनवू बर का.
हा, चला.
त्या बा, ते कसं समोर बनवलंय ना तसं बनवून पाहू.
प्लेटा टाकून घ्यायचे.
खाली प्लेटा टाकायच्या या सर्व. हा, हे सगळं बाजूला ठेवू आपण. हे घर, हे बाई, हे बाजूला ठेव.
हे सगळं खोलायचं का?
ते बाजूला ठेव माऊली. हे पहिले प्लेटा खाली लावून घेऊ आपण या.
हे आपल्या खाली लावून घेऊ.
हे सगळं बाजूला ठेव.
हे बी खुर्चीवर.
लय मोठं घर होईल हा ना.
लय मोठं होईल उलटं. पप्पा, मी सरकून दिवस जाईल.
हा? असं आहे का? बर बर, थांब, आता या प्लेटा कशा लावायच्या आपण बघू. तर बघा मित्रांनो, या कागदावर दिलेले बघा चित्र, याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू आहे आणि कसं जोडायचं ते पण दिलेलं आहे यामध्ये. तर आता हे हे काय माऊली?
अँगल आहे हे. असं धरा, असं धरा, मी कापितो.
हा, हे खांब आहे.
इथून ना, इथून ना.
बंगल्याचे खांब आहे.
इथून बंगल्याचे खांब.
हा. काप.
हात का तिकडे.
तर बघा, हे आपल्या सेटमध्ये किती वस्तू आल्या बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बाप रे बाप, किती वस्तू आल्या. आता एवढ्यांचं असेंबल करायचं म्हणजे खूप वेळ लागणार आहे मित्रांनो.
पप्पा.
आणि खतरनाक एवढे खांब आहे या बिल्डिंगला बघा.
पप्पा.
हे खिडक्या, हे घर, या खालच्या प्लेटा, त्याच्यानंतर हे कॉर्नर, हे पुन्हा बाजूच्या खिडक्या, हे बाटप वगैरे, हे वरून काय आहे काय माहिती आता. आणि त्याच्यानंतर या खिडक्या आहे पुन्हा अशा वेगवेगळ्या. हा, तर हे बघा, हे असं झोका, त्याच्यानंतर खुर्च्या, टेबल, खूप सारं आहे बरं का. ही अशी ही बिल्डिंग बनवण्यासाठी लागणारं सगळं मटेरियल याच्यामध्ये आलेलं आहे. हे बाऊले, हे बघा.
मागून.
त्याच्यानंतर इतकं काही आहे ना की बस या वेगवेगळ्या प्रकारचे टेबल, खुर्च्या, म्हणजे आंघोळ करण्यासाठी सगळं काही आहे याच्यामध्ये. हे बघा.
ही सरकुंडी.
दिवसभरही खेळत बसले ना मुलं तरी त्यांना आनंद वाटेल. एवढा मोठा किचन सेट आहे हा, आपलं प्ले सेट आहे हा.
इकडून कुठं बसायचं माहिती का? हा.
कुठं बसवायचं?
याला बसायचं, या अँगलला बसायचं. ये ना, कुठं बसायचं माहिती का?
कुठं?
या असं, या इथं अँगलला बसले, अँगलला अशा.
असं आहे का?
हा.
बर बर. तर त्या बॉक्सवर जशी डिझाईन दिली मित्रांनो, तशी बनवायची म्हणजे फार वेळ लागणार आहे.
तशी आपण आपण
तरी पण आपण प्रयत्न करणारच आहे, बनवणारच आहे, भले किती वेळ लागो. तर सगळ्या पिशव्यांमध्ये हे सर्व पॅक आहे असं. हे बघा किती वस्तू. हे सगळं फोडू आपण.
पप्पा, मी खोलू का?
थांब थोडा वेळ. तर बघा, या असे जे पिलर होते ते आम्ही असे जॉईंट केले. दोन तुकडे होते ते असे जोडून असा गोल पिलर झाला हा. त्याच्यानंतर या पिलरमध्ये माऊली आणि ही पिंकी याच्यामध्ये हे जोडू राहिले बघा हे. म्हणजे ते जोडल्यानंतर हे बघा, हे असं होतं. या पिलरला हे जोडायचं या बाजूने आणि एका बाजूने हे जोडायचं आहे. तर हे सगळं आम्ही खोलून ठेवलं बघा. हे अजून खूप वस्तू आहे या ठिकाणी.
मला पण पाहिजे ना.
घे या बाई, इथं पडेल ये. दर ये, घे.
पप्पा, हे राहिलं.
पिंकी, मला अजून दे ना. माऊ, अजून दे ना. दे ना.
मम्मी रडायला लागली. तिच्या कधी जोड जाड करायला.
पिंकी, दे ना.
दे ग तिला पाटक्यान जोडायला ये. दर तुटन आहे, तुटन ते. दे तिच्या पटकन, ती रडायला लागली.